आता आपण बघूया, पाहूया सातव्या श्लोकामध्ये काय म्हटलेलं आहे. अस्माकं तु विशिष्टाये तानी बोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ तान ब्रवीमि ते. या श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे, हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुमच्या माहितीकरिता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेना अधिकाऱ्याविषयी मी तुम्हाला सांगतो, असं सातव्यामध्ये सांगितलेलं आहे. मग आता काय सैन्य कसं आहे, कशा पद्धतीचं आहे, कसं पात्र आहे, याची माहिती यामध्ये दिलेली आहे. आपण नंतर आठव्या श्लोकामध्ये जाऊया.